नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज अक्षय्य तृतीया. तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. अक्षय तृतीया म्हटलं की प्रत्येकाच्या घरी आमरसपुरी, आंब्याची डाळ, पन्ह आणि कैरी भात असा बेत असतो. आज मी पण कैरी भात बनवत आहे. तर हा कैरी भात कसा बनवायचा त्याची मी तुम्हाला आता रेसिपी दाखवत आहे. हा कैरी भात बनवायला अतिशय सोपा आहे. त्याकरता काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूया. इथे मी एक फुलपात्र भात शिजवून घेतलेला आहे. अर्धा चमचा आपल्याला सांबार मसाला लागेल. एक कैरी मी किसून घेतलेली आहे. 1 टीस्पून आपल्याला हरभरा डाळ आणि उडीद डाळ लागणार आहे. थोडासा कढीपत्ता लागेल. 2 हिरव्या मिरच्या आणि एक लाल मिरच्या लागणार आहेत. 1 चमचा जिरं लागेल, अर्धा चमचा हळद लागेल, 1 चमचा मोहरी लागणार आहे, 1 चमचा आपल्याला हिंग लागेल आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. आता आपण हा कैरी भात बनवायला सुरुवात करूयात. इथे कढईमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मोहरी घालूया, जिरं घालूया आणि सर्वप्रथम उडीद डाळ आणि हरभऱ्याची डाळ आपण परतून घेऊया. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. थोडासा याचा रंग बदलला की मग त्याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालूया. उडीद डाळ आणि हरभऱ्याच्या डाळीचा रंग बदललेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता आणि मिरच्या घालूया. अर्धा चमचा हळद घालूया, 1 चमचा हिंग घालूया. मस्त रंग दिसतोय बघा, लाल, पिवळा, हिरवा. मिरच्या थोड्याशा परतून घेऊयात.
आणि आता याच्यामध्ये किसलेली ही कैरी घालूया. आणि 2-3 मिनटं आपण हे परतून घेऊया. गॅस मंद आचेवरच आहे. आता याच्यामध्ये आपण हा शिजवलेला भात घालूया. छान हे मिक्स करून घेऊयात. अतिशय बनवायला सोपा आणि चवीला खूप छान लागणारा असा हा कैरी भात आहे. भात छान मिक्स झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूया. भात शिजवताना मी थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ थोडं बघूनच घाला. अगदी थोडीशी चवीपुरता साखर घालते आणि इथे मी हा सांबार मसाला घालते. सांबार मसाल्याने याला थोडीशी वेगळी चव येते. तुम्ही नक्की सांबार मसाला घालून बघा. काही जण कैरी भात बनवताना सांबार मसाला घालत नाही, पण मी सांगते तुम्ही घालून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता याच्यावर आपण झाकण ठेवून एक छोटीशी वाफ आणून देऊया आणि मग सर्वात शेवटी याच्यावर चिरलेली कोथिंबीर घालूया, म्हणजे आपला मस्त गरमागरम कैरी भात खायला तयार झालेला असेल. एक छान वाफ आलेली आहे भाताला. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया, छान मिक्स करूया, म्हणजे आपला कैरी भात खायला तयार झालेला आहे. आता आपण भात सर्व करूयात.
झटपट होणारा आंबट गोड गरमागरम असा आपला हा कैरी भात तयार झालेला आहे. हा भात तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडलं का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.